हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत हिरव्या मिरच्याची भरलेली भाजी. यासाठी आपण यामध्ये भरण्यासाठी या शिमला मिरची मध्ये भरण्यासाठी वापर करत आहोत खोबऱ्याचा किस, थोडेसे शेंगदाणे, थोडेसे तीळ. मैत्रिणींनो, चला तर मग आपण एक एक साहित्य आपण छान प्रकारे असं लाल होईपर्यंत हे खमंग अशा प्रकारचं भाजून घेऊयात आपण. बघा, यामध्ये आपण हे छानपैकी भाजून घेऊयात. मैत्रिणींनो, तुम्हाला माहीतच आहे की बऱ्याच घरामध्ये बऱ्याच मेंबरला शिमला मिरचीची भाजी ही आवडत नाही. पण मैत्रिणींनो, अशा पद्धतीने माझ्या या पद्धतीने तुम्ही करून पाहाल तर घरातले सर्व मेंबर हे आवडीने शिमला मिरचीची भाजी खातील. शिमला मिरची खाणं फार आवश्यक आहे, कारण शिमला मिरचीमध्ये सगळ्यात जास्त व्हिटॅमिन सी असतं आणि त्याचबरोबर आपल्या रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी शिमला मिरची ही अतिशय उपयोगी आहे. या पद्धतीने आपण या भाजीसाठी या शिमला मिरचीमध्ये भरण्यासाठी अशा पद्धतीने हे छानपैकी आपण काय केलेलं आहे, प्रत्येक शिमला मिरची ही या पद्धतीने आपण चिरून घेतलेली आहे आणि त्याच्यामधलं बी मात्र काढून टाकलेलं आहे, कारण बीमुळे बऱ्याच जणांना ॲसिडि ॲसिडिटीचा त्रास होत असतो आणि म्हणून आपण या शिमला मिरचीतील सगळं बी काढून टाकलेलं आहे आणि या पद्धतीने आपण चिरून घेतलेलं आहे. या ह्या फुलाच्या आकाराचे चार भाग केलेले आहेत आणि याच्यामध्ये आपण हे साहित्य भरणार आहोत. बघा मैत्रिणींनो, हे शेंगदाणे छान प्रकारे भाजले गेलेले आहेत आणि यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत तीळ टाकणार आहोत. तीळ पण छान अशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्यामध्येच भाजून घेणार आहोत. तडतड अशा प्रकारचा आवाज येतो म्हणजेच आपण आपली तीळ छानपैकी भाजत आहे. या पद्धतीने आपण हे तीळ पण भाजून घेत आहोत. यानंतर आपण टाकणार आहोत यामध्येच थोडंसं खोबऱ्याचा किस. हा पण छानपैकी खमंग वास येतोय. हा अशा पद्धतीने सर्व साहित्य लाल होईपर्यंत आपण त्याला भाजायचे आहे.
थोडंसं मंद आचेवर छानपैकी ह्याचा लालसर रंग होईपर्यंत आपण त्याला भाजून घेतोय आहे. यानंतर आपण हे सर्व साहित्य मिक्सरमधून काढून घेणार आहोत. बघा मैत्रिणींनो, ह्या सगळ्यांचा रंग कसा बदललेला आहे आणि अशा लालसर भाजल्यामुळे एक भाजीला एक वेगळा रंग, वेगळ्या चव प्राप्त होत असते. या पद्धतीने आपण लाल होईपर्यंत भाजलेला आहे. तर चला तर मैत्रिणींनो, हे आपण सर्व साहित्य मिक्सरमधून काढून घेऊयात. मैत्रिणींनो, या प्रकारे आपण शेंगदाणे, तीळ आणि खोबऱ्याचा किस याच्यापासून केलेली ही जी पावडर आहे याच्यामध्ये आपण किंचितसं लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकूयात. याचा फार मोठा वापर करायचा नाही, छोट थोड्या प्रमाणात, छोट्या प्रमाणामध्ये आपण लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकत आहोत. याचबरोबर याच्यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट, थोडंसं काळं तिखट आणि घरी केलेलं तिखट आणि अशा पद्धतीने हे या पद्धतीने या तिखटाचा वापर करत आहे. किंचितशी आपण याच्यामध्ये हळद टाकूयात आणि त्याचबरोबर भाजलेल्या जिरे आणि धन्याची पूड थोडीफार प्रमाणामध्ये आपण टाकूयात. या पद्धतीने आपण याच्यामध्ये या याच्यामध्ये किंचितसं आपण पाण्याचा वापर करून ह्या शिमला मिरचीमध्ये अशा पद्धतीने आपण हे सगळं साहित्य थोडंसं आपण मीठ टाकून घेऊयात. या पद्धतीने आपण थोडंसं मीठ टाकूयात चवीपुरतं आणि थोड्याशा पाण्याचा वापर करून आपण हे साहित्य, सर्व साहित्य आपण या मिरचीमध्ये भरून घेणार आहोत. या पद्धतीने आपण या मिरचीमध्ये हे सर्व साहित्य आपण या पद्धतीने भरून घेत आहोत. तोपर्यंत आपण या कढईमध्ये तेल टाक तापत ठेवूयात. या पद्धतीने पूर्ण शिमला मिरची आपण भरून घेऊयात.
पूर्ण साहित्य याच्यामध्ये ठासून ठासून भरायचं आहे की जेणेकरून ही मिरची ही चवीला छान लागेल आणि ह्याला दणदणीत अशा प्रकारची एक वाफ येऊ द्यायची आहे. या पद्धतीने आपण हे पूर्ण शिमला मिरची भरून घेतलेली आहे आणि या पद्धतीने आपण याच्यामध्ये अशा पद्धतीने उरलेलं जे काही साहित्य आहे, उरलेला हा मसाला आहे, आपण तो मसाला वरून भरवूयात. अशा पद्धतीने आपण या पद्धतीने आपण हे छानपैकी तेलामध्ये परतवून घेऊयात. यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवून छानपैकी ह्याला एक वाफ येऊ देऊयात की जेणेकरून ही सगळी शिमला मिरची ही छानपैकी शिजेल. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली तयार झालेली आहे भरलेल्या शिमला मिरची. या पद्धतीने तुम्ही सुद्धा घरी तयार करू शकता भरलेली शिमला मिरची. Thank you.